तर ही गोष्ट आहे परशुराम आणि क्षत्रिय राजा कार्तवीर्य अर्जुन यांच्या वैराची. कार्तवीर्य अर्जुनालाच सहस्रबाहू अर्जुन असंही म्हणतात. या राजाला जमदग्नी ऋषींकडे असलेल्या कामधेनू गायीचा मोह झाला. ती मागूनही त्याला मिळाली नाही, तेव्हा त्याने ती पळवली. हे परशुरामाला कळल्यावर तो अतिशय चिडला. तो जरी ऋषी होता तरी योद्धा होता. त्याने राजावर स्वारी केली, त्याला ठार केलं. त्याचे पुत्र तेव्हा घाबरून पळून गेले. तो कामधेनू घेऊन विजयी होऊन परत आला, पण वडिलांनी त्याला तपश्चर्येला पाठवलं. त्यांच्या अनुपस्थित कार्तवीर्य अर्जुनाच्या पुत्रांनी जमदग्नी ऋषींची हत्या केली. परशुराम या अन्यायाने पेटून उठला आणि त्याने सर्व क्षत्रियांचा नाश घडवेन अशी प्रतिज्ञा केली. आईच्या इच्छेप्रमाणे त्याने माहूरगडावर पित्याचे अंत्यसंस्कार केले आणि आई रेणुका माता तिथे सती गेली. आपली प्रतिज्ञा पूर्ण करायला त्याने माहिष्मती नगरीवर आक्रमण केलं. 21 वेळा पृथ्वी क्षत्रिय विहीन केली. म्हणजे बहुधा 21 मोहिमा केल्या किंवा नेमकी 21 ही संख्या अपेक्षित नसून अनेकदा असं म्हणायचं असेल असंही सांगण्यात येतं. आता उरलेले सगळे क्षत्रिय घाबरले. त्यांनी कश्यप ऋषींना विनंती केली की आपण परशुरामांना थांबवा. कश्यप ऋषींना ठाऊक होतं की आता इतके प्रक्षुब्ध झालेले परशुराम केवळ पूर्वजांनी सांगितलं तरच थांबतील, इतर कुणाचं ते ऐकणारच नाही. तेव्हा त्यांनी रुचिक ऋषी जे त्यांचे आजोबा होते त्यांच्या आत्म्याला पाचारण केलं. त्यांनी परशुरामाला दर्शन देऊन सांगितलं की अन्याय करणाऱ्या राजांना वठणीवर आणण्याचं तुझं कार्य आता पूर्ण झालं आहे. आता तू शांत हो आणि तपाला बस.